आणि चांगल्या मताधिकांनी आपल्या अ, जनतेने आपल्याला कौल दिलेला आहे. काय सांगणार, पहिल्या प्रतिक्रिया काय?
नाही, शिरपूरची जनता ही मला पंच्याऐंशी पासून मदत करत आलेली आहे आणि ते दरवेळी पाच वर्षाने ते आमच्या सांगण्यावरूनच ह्या शहरामध्ये प्रेसिडेंट आणि सगळे सदस्य ते निवडून देतात, कारण आम्ही त्यांच्या विश्वासाला पात्र झालो आहे असं आम्हाला वाटतंय. आणि आम्ही दरवेळी विकासाच्या विचारशिवाय दुसरा काही आम्ही आमच्या मनामध्ये विचार बी नाही आहे आणि शिरपूरचा कसं विकास होईल त्याच्यावरच आमचं लक्ष आहे. आणि त्यामुळे आम्हाला असं वाटतंय की यावेळी बी त्यांनी फार मताने आम्हाला निवडून दिलेले आहे.
काही शिरपूरमध्ये डेव्हलपमेंट झाली, शिक्षणाच्या बाबतीत असेल, सिंचनाचे प्रश्न स- मिटले असतील किंवा काही प्रमाणात राहिले. अजून काय वाटतं की आता पुढच्या काळात आपल्याकडे समोर कुठले कुठले प्रश्न डोळ्यासमोर आहेत?
तो जे माझी थ्योरी पहिल्या दिवसापासून आहे आणि हे मी महाराष्ट्रालाही सांगतो आहे की ग्रामीण भागाचा विकास करायचा असेल तर पाच सहा चीजच आहे की ज्याच्याने ग्रामीण भागाचा आणि शहराचा विकास होऊ शकतो. पहिला आहे त्याची शेतकऱ्यांची जमीनमध्ये पाणी यायला पाहिजे, हा सगळ्यापेक्षा पहिला प्रश्न आहे. आपण कमीत कमी एक लाख एकर अशी आहे की ज्याला आपण कोरडवाहूसारखी होती या कमी पाणी होतं, तरीही आज आपण ॲव्हरेज दोनशे तीनशे फूटवर घेऊन आलो आहे. हजार फूटच्या पाणी आपण वीस फूटपासून तर तीनशे फुटापर्यंत घेऊन आलो. हा फार मोठी अचिव्हमेंट आहे. आणि पावसाचा भरोसा राहिला नाही आणि त्यामुळे पावसाचा भरोसा राहिला नाही, त्यामुळे दुबार पीक शिवाय त्याचं जीवन बदलू शकत नाही. आणि दुबार केव्हा होईल की त्याची जमीनमध्ये पाणी राहील आणि त्या हिशोबाने आपण शिरपूरच्या सगळ्यापेक्षा महत्त्वाचं काम पहिला ते केलेलं आहे. आणि कुठलाही ग्रामीण भागाचा विकास करायचा असेल तर तिथे मुंबई पुण्यासारखी एज्युकेशन त्यांना मुलांना मिळाला पाहिजे आणि त्या हिशोबाने शिरपूरला आपण एक शिक्षणाची नगरी बनवून टाकली आहे. आता बहात्तर हजारची वस्ती आहे ना, तिथे चौवेचाळीस हजार विद्यार्थी शिकतायत. एक छोटासा उदाहरण देतो की आपल्या तालुक्यामध्ये आपण महत्त्वाच्या इंजिनिअरिंग कॉलेज असते आणि त्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आतापर्यंत चौदा हजार तेरा हजार मुलं पास झाले. त्याच्यामधून शिरपूर शहर आणि तालुक्याचे साडेपाच हजार मुलं पास झालेले, सहा हजार मुलं पास झालेले, त्याच्यामधून वीस मुलं बी इथे नाही आहे. तर तुम्ही समजू शकतात की सहा हजार मुलं नोकरीला आहे, व्यवसायाला आहे.
तर एक गावामध्ये जर सहा हजार लोक नोकरीला असेल तर तुम्ही त्यांच्या फॅमिलीला पाच जण बी पकडले तर तीस हजार लोकांच्या जीवनामध्ये बदल ऑनली इंजिनिअरिंगमध्ये झाला आहे. तशी फार्मसी आहे, एम सी आहे, बी एड आहे, डी एड आहे, बाकी सगळी कॉलेजेसमधून हजारो विद्यार्थी इथून पास झाले आणि ते नोकरीला आहे. आणि त्यामुळे माझं स्पष्ट मत आहे, पहिला पाणी असायला पाहिजे, दुसरा एज्युकेशन चांगलं असायला पाहिजे आणि जे बारावी शिकलेले आहे, या बारावीच्या खाली जे लोक आहे त्यांना नोकऱ्या मिळायला पाहिजे. त्या हिशोबाने आपण टेक्स्टाईल पार्क आणला आणि आता तिथे पंधरा हजार ते सतरा हजार मुलं काम करतायत, तेही नव्वद टक्के आपले तालुक्याचे मुलं आहेत. म्हणजे तीन झालं. चौथा, त्या गावाचा जिथे सिटीचं मेन गाव आहे त्याचा विकास व्हायला पाहिजे. त्या हिशोबाने शिरपूरला पाच घर असेल तरी आपला कॉन्क्रीटचा रोड आहे, अंडरग्राऊंड गटर आहे, पिण्याचं पाणी आहे आणि लाईट, हे चारो सुविधा आपण उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्यामुळे शहरचा बी चांगला विकास झालेला आहे. आणि पाचवी गोष्ट जी आपण आता करायला चाललो आहे ते हॉस्पिटल, जे मुंबई पुण्याचं हॉस्पिटल हे शिरपूरला व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण एक हजार बेडच्या आता ऑपरेशन अरे आपण इथे हॉस्पिटल तयार केलेलं आहे. अत्याधुनिक हॉस्पिटल आहे, तुम्ही अंदर जाऊन पाहू शकतात. असं हॉस्पिटल तुम्हाला पुण्या मुंबईलाच सापडेल, इवन नाशिकला सापडणार नाही असं हॉस्पिटल बनवतो आहे. आणि त्याच्याबरोबर मेडिकल कॉलेज बनवतो आहे. त्याच्याबरोबर आता आपण नर्सिंग कॉलेज बनवलेली आहे. त्याच्याबरोबर आपण आयुर्वेदिक कॉलेज बनवतो आहे आणि आयुर्वेदिक कॉलेजबरोबर तिथे आयुर्वेदिक हॉस्पिटल बनवतो आहे. परत आपण होमिओपॅथिक कॉलेज आणि हॉस्पिटल बनवतो आहे. मतलब पूर्ण तालुक्या म्हणजे आपला आपला इथला शिरपूर तालुक्याच्या मुलांना चांगली सुविधा प्राप्त होईल असं आपण सगळं सर्वांगीण ज्याला आपण म्हणतो ॲग्रिकल्चरल कॉलेज बी केलेलं आहे. आणि हे सगळे विकासाची एक ग्रामीण भागाच्या विकासाची हा सगळ्यापेक्षा मोठी चीज आहे आणि त्यामुळे हे शिरपूरचा विकास झालेला आहे. आज कमीत कमी चारशे मेस चालते, कमीत कमी हजारो मुलं हे भाडेकरू आहे, त्या मालकाला भाडा भाडा बी मिळतो आहे. ह्या प्रकारच्या आपण शिरपूरच्या उत्थानसाठी काम करतो आहे आणि त्यामुळे मला असं वाटतंय की शिरपूरचे लोकांनी विचार करूनच मतदान करून हे एकतीस सीट त्यांनी बत्तीसमधून निवडून दिलेली आहे. नगराध्यक्षाला बी त्यांनी सतरा हजार मताने निवडून दिलं. मी त्यांच्या मनापासून हृदयापासून आभारी आहे. आणि मी एक आणखी सांगतो की आज चिंतनभाई आलेले आहे, भूपेशभाई होते, माझी मिसेस होती, मी होतो. हे शिरपूरचा विकास पुढे कसं नेता येईल त्याच्या सर्व प्रकारे आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि शिरपूरला महाराष्ट्रातला सुंदर तालुका, सुंदर शिर शिरपूर सिटी बनवण्याची आमची इच्छा आहे, ते आम्ही करू.
अ, भाई, विजयाचा आपला जो ब- करिश्मा तो एकंदरीत.